लाभार्थ्यांच्या खात्यात रक्कम जमा झालेली आहे. गेले काही दिवसांपासून प्रतीक्षा असलेला हप्ता जमा करण्यात आलाय.
पैसे.
आज सकाळी झाले 9 वाजता.
लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. 10वा हप्ता प्लस भीम जयंती बोनस हप्ता सुरू झाला आहे. आता सर्व पात्र लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहेत.
लाडक्या बहिणी आहेत त्या कुठल्याही आमच्या लाडक्या बहिणी या लाभापासून वंचित राहणार नाहीत आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कायम सुरू राहणार आहे.
राज्यातील तमाम लाडक्या बहिणींना एप्रिलचा 10वा हप्ता आणि भीम जयंती गिफ्ट बोनस हप्ता एकूण 4200 रुपये खात्यात जमा झाले आहेत. होय, बहिणींना भीम जयंती निमित्त एक मोठं चमकदार गिफ्ट मिळालं आहे. पण थांबा, काही बहिणींना 4200 रुपये मिळाले तर काहींना फक्त 2100 रुपये जमा झाले आणि काही अशा बहिणी आहेत ज्यांना एक रुपयाही मिळाला नाही. अरे रे, यामुळे महिलांमध्ये प्रचंड संतापाची लाट उसळली आहे. आज दुपारी 12 वाजता लाडकी बहीण योजनेचं सर्वात मोठं अपडेट प्रशासनाकडून आलं. एप्रिलच्या हप्त्याबाबत परिपत्रक जारी झालं आहे आणि अनेक महिलांच्या खात्यात पैसे जमा होऊ लागले. काहींच्या खात्यात 4200 रुपये आले तर काहींना फक्त 2100 रुपये मिळाले. हा फरक का पडलाय? कोणाला डबल लाभ मिळतोय आणि कोणाला फक्त एक हप्ता? याचं कारण असं आहे की काही महिलांना एप्रिलचा हप्ता आणि भीम जयंती बोनस दोन्ही मिळाले म्हणून त्यांना 4200 रुपये मिळाले. पण ज्यांची पडताळणी पूर्ण झाली नाही त्यांना फक्त 2100 रुपये मिळाले.
राज्यातील सर्व माता भगिनींना मला आश्वासित करायचंय, माता भगिनींच्या अकाउंटला डिरेक्ट डीबीटी हा करायचा आहे, त्यामुळे कुठल्याही पद्धतीची चिंता नसावी.
मोबाईल फोनमध्ये त्या मेसेज आले आहेत, त्यांचे जे बँक अकाउंट आहे त्या बँक अकाउंटमध्ये डीबीटी गव्हर्नमेंट या नावाने हे पैसे आले.
आमच्या लाडक्या बहिणी आणि बंधूंनो, आताच 10 लाख खात्यांमध्ये या ठिकाणी पैसा जमा करायला बटन दाबली आणि आपण पाहू शकता सगळे मेसेजेस येणं सुरू झालेलं आहे आणि लोकांच्या खात्यामध्ये प्रत्यक्ष पैसे देखील जमा झाले आहेत.
आता एप्रिलच्या हप्त्यासोबतच भीम जयंती बोनस लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होत आहे. आनंदोत्सव सुरू झाला आहे, बहिणी नाचू लागल्या आहेत. पण एक मोठी बातमी अशी आहे की प्रशासनाने अनेक महिलांना योजनेतून वगळलं आहे. या महिलांना आता एप्रिल, मे किंवा पुढचे कोणतेही हप्ते मिळणार नाहीत. का? कारण प्रशासनाने नवे निकष लावलेत. उदाहरणार्थ, ज्या महिलांचं वय 65 पेक्षा जास्त झालं त्यांना योजनेतून बाहेर काढलं गेलं. ही योजना 21 ते 65 वयोगटातील महिलांसाठी आहे. याआधी 60 वयाची मर्यादा होती, ती 65 केली गेली. पण आता 65 पार केलेल्या महिलांना लाभ मिळणार नाही. दुसरं कारण असं आहे की सरकारने अर्जांची पडताळणी खूप जोरात सुरू केली आहे. ज्या घरात चारचाकी वाहन आहे, कोणी इन्कम टॅक्स भरलाय किंवा उत्पन्न जास्त आहे अशा महिलांना वगळलं जात आहे. हाय प्रोफाईल सोसायटीत राहणाऱ्या, शेतकऱ्याच्या नावे सबसिडी घेतलेली अवजारं असणाऱ्या किंवा पांढरं रेशन कार्ड असणाऱ्या महिलांनाही योजनेतून बाहेर काढलं गेलं. एका घरात 2 पेक्षा जास्त महिलांनी लाभ घेतला असेल तर त्यांनाही कट करण्यात आलं. ज्यांच्याबाबत शंका आहे त्यांचे हप्ते थांबवले गेलेत आणि पेंडिंग ठेवलेत. अजून एक मोठं अपडेट आहे. ज्यांचं आधार कार्ड, बँक खातं आणि फॉर्ममधलं नाव जुळत नाही अशा महिलांचे पैसे थांबवले गेलेत. म्हणजे जर तुमच्या आधारवर एक नाव, बँक खात्यावर दुसरं नाव आणि फॉर्ममध्ये तिसरं नाव असेल तर तुमचा हप्ता येणार नाही जोपर्यंत पडताळणी पूर्ण होत नाही.
आता थोडं जिल्ह्यांबद्दल बोलूया. पुणे आणि साताऱ्यातून खूप कमेंट्स आल्या की पैसे खात्यात जमा झाले. नाशिक, धुळे, वर्धा, नागपूर, मुंबई शहर, मुंबई उपनगर, पनवेल परिसर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर आणि बीडमधल्या महिलांनीही पैसे मिळाल्याचं सांगितलं. पण काही जिल्ह्यांमध्ये फक्त 2100 रुपये मिळाले, तर काहींमध्ये 4200 रुपये. याचं कारण वर सांगितलंच आहे की ज्यांची पडताळणी पूर्ण झाली त्यांना डबल हप्ता मिळाला. कालच महिला आणि बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी सांगितलं होतं की एप्रिलचा 10वा हप्ता आणि भीम जयंती बोनस एकत्र जमा होईल आणि तसंच होतंय. अनेकांना मेसेज येत आहेत, पण ज्यांचं खातं पोस्ट पेमेंट बँकेत आहे त्यांना मेसेज उशिरा येतात. अशा महिलांनी घाबरू नये. तुम्ही गुगल पे, फोन पे किंवा UPI वरून बॅलन्स चेक करू शकता किंवा मिस कॉल देऊनही खात्यात पैसे आले का हे कळेल. आता एक मोठा प्रश्न आहे. सरकारसमोर 3700 कोटी रुपये वाटपाचा डोलारा आहे आणि जवळपास 2 कोटी 53 लाख महिला योजनेत आहेत. पण गोंधळ असा आहे की गेल्या जुलैपासून ही योजना सुरू झाली आणि तेव्हापासून अनेक मुलींनी 21 वय पूर्ण केलं. या नव्या पात्र मुलींना योजनेत कसं सामावून घ्यायचं हा पेच आहे. सरकारला नारी शक्ती दूत ॲप किंवा लाडकी बहीण योजनेचं पोर्टल पुन्हा सुरू करावं लागेल, जेणेकरून नवे फॉर्म भरता येतील. पण 65 पेक्षा जास्त वयाच्या महिलांना वगळलं गेलं आणि 21 वय पूर्ण करणाऱ्या मुली अजूनही वाट पाहतायत. आजचं अजून एक अपडेट असं आहे की अंगणवाडी सेविकांना नव्या यादीवर पुन्हा पडताळणी करायला सांगितलं आहे. ज्या संशयित महिला आहेत त्यांचे पैसे थांबवले गेलेत. कदाचित मे किंवा जूनमध्येच त्यांना पैसे मिळतील. सध्या त्या वेटिंगवर आहेत. आणि हो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचंही अपडेट आहे. 3. मोफत गॅस सिलेंडर देणारी ही योजना सध्या थांबली आहे, कारण सरकारकडे पैसे नाहीत. त्यामुळे गॅस बुकिंग करू नका, पैसे मिळणार नाहीत. खरं तर लाडकी बहीण योजनेतून जास्तीत जास्त महिलांना वगळण्याचा प्रयत्न सुरू आहे, कारण राज्याची आर्थिक स्थिती बिकट आहे. नियोजन आणि वित्त विभागाने सरकारला प्रस्ताव दिलाय की या योजनेमुळे इतर योजना अडचणीत येत आहेत. शेतकऱ्यांची कर्जमाफीही रखडली आहे. पण सगळं वाईट नाही. सकाळी 8 पासून अनेक महिलांच्या खात्यात पैसे जमा होत आहेत. कदाचित तुमच्या जिल्ह्यातही पैसे येत असतील. आणि फक्त लाडकी बहीणच नाही, इतरही अनेक योजना चालू आहेत. महिलांना वॉशिंग मशीन, शिलाई मशीन मिळतायत, मुलींना मोफत सायकल मिळतायत आणि स्कूटी देण्याचीही चर्चा आहे. भांड्यांचा सेट, घरकुल योजना ज्यात 3.75 लाख रुपये मिळतात, त्यात केंद्राचे 2.5 लाख आणि राज्याचे 1.75 लाख अशा योजना सुरू आहेत. घरावर मोफत सोलर, शेतकऱ्यांना कुसुम सोलर पंप असे अनेक लाभ मिळतायत. या सगळ्याची माहिती तुम्हाला हवी असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. हजारो लोक लाभ घेतायत, तुम्हीही घ्या. आता एप्रिलचा हप्ता प्लस भीम जयंती बोनस म्हणजे डबल हप्ता हवा असेल तर टेन्शन घेणं बंद करा. तुमच्यासाठी एक आनंदाची, हृदयाला भिडणारी बातमी आहे. ऐका, या यादीत तुमचं नाव आहे का? कोणते नियम पाळायचे आहेत? या नियमांत तुम्ही बसलात तर तुमचं नाव रद्द होणार नाही. यासाठी आता घरोघरी पडताळणी होणार आहे. अंगणवाडी सेविकांना आदेश देण्यात आले आहेत की घरी जाऊन तपासणी करा. या 5 निकषांनुसार तुमची चौकशी होणार आहे. पहिली चौकशी, तुमच्या घरात चारचाकी गाडी आहे का हे सर्वात आधी तपासलं जाईल. जर तसं आढळलं तर प्रशासनाकडे माहिती जाईल आणि तुमचा अर्ज ऑनलाईन रद्द होईल. दुसरी चौकशी, तुमच्या नावावर किती प्रॉपर्टी आहे? लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थीच्या नावावर शेती प्लॉट आहे का हे ऑनलाईन तपासलं जाईल. सातबारा मागवले जाऊ शकतात आणि कदाचित अर्ज तिथेच रद्द होईल. तिसरी चौकशी, तुमच्या घरात कोणी करदाता आहे का? कोणी मोठ्या हुद्द्यावर आहे का? अशा महिलांचा लाभ बंद होईल. चौथी चौकशी, तुमचं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे का? अशा महिलांना योजनेतून बाहेर काढलं जाईल. एप्रिल महिन्याच्या यादीत नाव येण्यासाठी 4 नियम पाळावे लागतील. वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त असणाऱ्या, आयकर देणाऱ्या, निवृत्ती वेतन घेणाऱ्या किंवा इतर योजनांतून 2100 पेक्षा जास्त लाभ घेणाऱ्या महिला अपात्र ठरतील. सगळ्यात महत्त्वाची लक्षवेधी अट ऐका. ज्या माता भगिनींकडे चारचाकी आहे, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या नावावर असेल तर त्या महिला अपात्र ठरतील. पण थांबा, आता एक धमाकेदार ट्विस्ट आहे. ज्या बहिणींच्या नावावर चारचाकी आहे किंवा त्यांचं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे त्यांच्यासाठी एक खास संधी आहे. होय, आता रेशन कार्डच्या माध्यमातून त्यांची चौकशी होणार आहे. आता लक्षपूर्वक ऐका. जर तुमचं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त असेल तर काय करायचं? जर तुमच्याकडे पांढरं रेशन कार्ड असेल तर थोडं टेन्शन घ्यावं लागेल. पण ज्या माता भगिनींकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड आहे त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. त्यांचं टेन्शन आता बरंच कमी झालं आहे. आता विचार करा, रेशन कार्ड म्हणजे काय? पिवळं रेशन कार्ड म्हणजे तुमचं वार्षिक उत्पन्न 15,000 रुपयांच्या आत आहे आणि केशरी रेशन कार्ड म्हणजे तुमचं उत्पन्न 15,000 ते 1 लाखाच्या आत आहे. म्हणजे या बहिणींनी आता काळजी करायची गरज नाही. पण ज्यांच्याकडे पांढरं रेशन कार्ड आहे त्यांनी काय करायचं ऐका. त्यांनी आपलं उत्पन्न प्रमाणपत्र तपासून घ्यायचं आहे, ते अपडेट करायचं आहे. त्यानंतर कुटुंबातील एकूण उत्पन्न नीट तपासायचं आहे, म्हणजे किती लोक कमवतात आणि एकूण किती उत्पन्न येतं याचा हिशेब करायचा आहे. मग तुमच्या आर्थिक परिस्थितीचे योग्य दस्तऐवज सादर करायचे आहेत. आणि जर तुमच्या घरात चारचाकी वाहन असेल तर काय? मग वाहनाचा प्रकार तपासा. ते कमर्शियल वाहन आहे का, टॅक्सी आहे का, त्यावर पिवळी नंबर प्लेट आहे का? जर असं असेल तर तुम्हाला यातून सुटका मिळू शकते. आज तब्बल 12 जिल्ह्यांमध्ये पैशांचं वाटप होणार आहे. ही बातमी ऐकून तुम्हाला आनंद होईल. सगळ्यात पुढे आहे अमरावती विभाग. अमरावती विभागातून फक्त 2 जिल्हे यवतमाळ आणि वाशिम आजच्या यादीत आहेत. या 2 जिल्ह्यांतील महिलांना आज दुपारपासूनच पैसे खात्यात जमा होत आहेत. उरलेले जिल्हे म्हणजे अकोला, अमरावती आणि बुलढाणा यांना मात्र उद्या किंवा परवा पैसे मिळतील. आता दुसरा विभाग छत्रपती संभाजीनगर. यात बीड आणि जालना या 2 जिल्ह्यांची नावं आघाडीवर आहेत. या 2 जिल्ह्यांतील महिलांना आजच पैसे मिळणार आहेत. पण उरलेले जिल्हे म्हणजे छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली आणि परभणी यांना आणखी 2-3 दिवस वाट पाहावी लागेल. आता तिसरा विभाग कोकण. कोकण विभागात 7 जिल्हे येतात. मुंबई शहर, मुंबई उपनगर, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. यापैकी रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या 2 जिल्ह्यांना आज पैसे येणार आहेत. आता पुढचा विभाग नागपूर. यात चंद्रपूर, नागपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा आणि वर्धा यांचा समावेश आहे. यापैकी भंडारा आणि गोंदिया हे 2 जिल्हे आज आघाडीवर आहेत. या जिल्ह्यांतील बहिणींना आज रात्री 12 वाजेपर्यंत पैसे खात्यात जमा होतील. पुढचा विभाग नाशिक. नाशिक विभागात 5 जिल्हे आहेत.
यापैकी धुळे आणि नंदुरबार यांना आज पैसे मिळणार आहेत, पण नाशिक, जळगाव आणि अहिल्यादेवी नगर यांना उद्या किंवा परवा पैसे येण्याची शक्यता आहे. आणि शेवटचा विभाग पुणे. पुणे विभागात पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर हे 5 जिल्हे येतात. यापैकी सांगली आणि सातारा हे 2 जिल्हे आज आघाडीवर आहेत. या जिल्ह्यांतील लाडक्या बहिणींना आज 10वा हप्ता अधिक भीम जयंती बोनस हप्ता मिळणार आहे. उरलेल्या जिल्ह्यांना उद्या किंवा परवा पैसे मिळतील. ही होती आजची हॉट ट्रेंडिंग यादी. उद्या कोणते जिल्हे असतील याची यादी आज रात्रीपर्यंत प्रकाशित होईल असा दमदार अंदाज आहे. ती यादी येताच आम्ही तुमच्यासाठी एक खास व्हिडिओ बनवणार आहोत. पण हा व्हिडिओ तुम्हाला हवा असेल तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत आहात. तुमच्या जिल्ह्याचं नाव लिहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, कारण जर तुम्ही हे केलं नाही तर पुढच्या यादीचे व्हिडिओ तुम्हाला मिळणार नाहीत. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. तुमच्या प्रत्येक लाईक, कमेंट आणि शेअरमुळे आम्हाला आणखी जोमाने काम करण्याची प्रेरणा मिळते. धन्यवाद.